पंधरा वर्षात हजारो विद्यार्थ्यांनी आपले स्वप्न इथेच साकारले. स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील गुणवंत आणि विश्वास जोपासणारे एकमेव ठिकाण नवचेतना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, येवला, जिल्हा नाशिक. संस्थापक संचालक संतोष मढवय्ये. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो पन्नास चाळीस चार. नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने खामगाव तालुका कृषी अधिकारी कार्यालयात खामगाव बंद, कृषी कार्यालय बंद असल्या कारणाने कृषी कार्यालयाला हार घालून निषेध व्यक्त करण्यात आला. स्थानिक तालुका कृषी अधिकारी हे कायमस्वरूपी अनुपस्थित असतात. त्यांचा खामगाव तालुक्यातील शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलंय. कृषी बंद कार्यालयाला हार घालून निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी शेकडो शेतकरी उपस्थित होते.
कोणाला दिली तुम्ही ओसी? उत्तम चोपडे तुम्हाला साहेब, उत्तम चोपडे दिली, उत्तम चोपडे दिली.
इंगळे साहेब, ओ इंगळे साहेब,
तुम्ही उत्तम चोपड्याले ओसी दिली का? तुम्ही मला एक सांगा,
इंगळे सर, तुम्ही इकडे या ना दोन मिनिटं.
अरे आमच्या कागदी
ऑफिसचं काही ना काही धैर्य धरा ना. काय बोलतो तुम्ही सांगा ना, काय करणार
का यायनं पोच दिली का नाही?
नवीन कर्मचारी आहे माझ्या.
तुमच्यावर तुम्ही नवीन आहे, किती दिवस झाले नवीन आहे? किती दिवस झाले?
दीड वर्ष झालं यांनी विचारा ना, दोन मिनिटं काही समजत नाही.
धुमाळले मला ना आणि धुमाळ मला का धुमाळ मी थांबतोय तो. जोपर्यंत धुमाळ साहेब येणार नाही तोपर्यंत मी अजून उठणार नाही. वशी आता एक सांगितलं मी साहेब, आजचा विषय नाही आहे. मी काल बोललो यांच्याशी बोललो का? मला ओसी पाहिजे होती काल. घ्या होत्या घ्या. हे मी एकटा नाही हो साहेब.
द्यायचं काम झालं त्याचं.
एक मिनिट थांबा, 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 शांत व्हा. शांत, शांत. आम्ही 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 आमच्या भरा माझा ऑब्जेक्शन भरा. तुम्हाला वशी का का दिले नाही? हा?
तुम्हाला विचारलं साहेब, तुम्हाला वशी मिळणार नाही. आता तिकडून म्हणा, आता आता म्हणा की नाही वशी मिळणार नाही म्हणा तुम्ही.
आता तुम्ही मला सांगा, दोन मिनिट. अरे हो.